हॅलो नमस्कार, मी सीमा आणि तुम्हा सर्वांचे माझ्या अजून एका व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा हा व्हिडिओ आहे कणेरी मठ कोल्हापूर. ट्रिपच्या पहिल्याच दिवशी आम्ही हा कणेरी मठ पाहायला गेलो होतो, पण काल जो मी व्हिडिओ पोस्ट केला तो खूप मोठा होईल, त्यामुळे मी हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते. कणेरी मठमध्ये वरती जाताना भरपूर पायऱ्या होत्या, त्या सगळ्या पायऱ्या समायरा स्वतः चालली आणि गार्डनमध्ये, म्युझियममध्ये सगळीकडे ती चालली. एकदा पण म्हणाली नाही की मला उचलून घे. खूप जास्त चालली, आमच्या सगळ्यांचे पाय दुखत होते, पण ती एकदा पण म्हणाली नाही की मम्मा उचलून घे वगैरे. आहे सिद्धगिरी म्युझियम प्रवेशद्वारचा पुढे असलेला कडक महालक्ष्मीचा देखावा आणि त्याच्या शेजारी छोटी छोटी गावं, शहरं खूप छोटे छोटे आहेत. व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला छोटे छोटे मंदिरं, प्रवेशद्वार असं सर्व काही होतं. असं एक पूर्ण गाव असल्यासारखंच होतं. सिद्धगिरी म्युझियममध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटतील प्राचीन काळातील ऋषीमुनींचे पुतळे आहेत, कोरीव शिल्पे आहेत. प्रत्येक ऋषीचे नाव आणि त्यांची माहिती त्यांनी तिथे दिलेली आहे. आणि त्या गुहेतून बाहेर आल्यानंतर दोन्ही बाजूला शेत आहे. ग्रामीण जीवन हुबेहूब प्रतिकृतीमधून दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांचे जीवन, यात्रा, बा बाजार असे देखावे अगदी बारकाईने बनवलेले आहेत आणि हे देखावे पाहिल्यानंतर खरी माणसंसुद्धा खोटी वाटू लागतात. अगदी आपल्या इकडे जसं बाजार भरतो, बाजारामध्ये बांगड्यावाला, मिठाईवाला, गजरेवाले असतात, असे खूप बारीक बारीक देखावे आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला पुढे पाहायला भेटतीलच. संपूर्ण ग्रामजीवन आणि बारीक देखावे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.